हे बघा, आता ही दुसरी पैठणी बॉर्डर डिझाईन. पहिली दाखवली ती डिझाईन वेगळी होती आणि आता ही पैठणी बॉर्डर डिझाईन. हे बघा, आणि हा कलरमध्ये आता ही रेड बॉर्डर आहे आणि राणी बॉर्डर, रेड बॉर्डर आणि राणी बॉर्डर असे 20-20 पीसची ऑर्डर केलेली आहे. ब्ल्यू कलर 20 रेड बॉर्डर आणि राणी कलर बॉर्डर 20 असे 40 पीसची सिंगल सिंगलची ऑर्डर ह्या केलेली आहे. त्या पण ह्याला यायला 8 दिवस लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला आधी बुकिंग करून ठेवण्यासाठी सांगते ह्या कलरबद्दल फक्त. ह्यातले रेड बॉर्डर आणि राणी बॉर्डर दोन बॉर्डर यातल्या 15-15 किंवा 20-20 पीस येणार आहेत. हे टसल्स आहेत सुंदर. हा पल्लू, हा बघा, मस्त कॉपरचा पल्लू आहे. छान रेड बॉर्डर आहे. कसली भारी दिसते बघा. प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. चला, प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. चंद्रकोर साडी एकदम मलाई सारखी सॉफ्ट अगदी आणि सुंदर, अति सुंदर. 1200 रुपये फ्री शिपिंग. मस्तपैकी ऑल ओव्हर चंद्रकोर आहेत बघा. गोल्डन आहे, कॉपर आणि सिल्वर, कॉपर आणि सिल्वर. ही सिल्वर आहे आणि ही कॉपर आहे. ऑल ओव्हर बुट्ट्या असणार आहेत. हे बघा, आणि हा नेसता भाग आहे लाइनिंगचा आणि हा सुंदरसा कॉन्ट्रास्ट बुट्टीचा ब्लाऊज. ही बघा, ही बॉर्डर, सुंदरसा कॉन्ट्रास्ट बुट्टीचा ब्लाऊज हा बघा मस्तपैकी. आणि अगदी 1 मीटर पेक्षाही मोठा ब्लाऊज पीस आहे. हे बघा, प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 1200 रुपये फ्री शिपिंग. आणि ह्यातले सगळे कलर ऑसम आहेत. हे बघा, आता हा डार्क ब्ल्यू कलर, मगाशी आपण रॉयल ब्ल्यू दाखवला, हा डार्क ब्ल्यू कलर. हा बघा, कापड ब्ल्यू जो असतो तो, हा पण अतिशय सुंदर आहे. एकदम गोरी लख्ख अगदी बाई असेल तिने दिसलं एक नंबर अगदी दिसणार. हे बघा, रेड बॉर्डर आहे, मस्तपैकी रेड बॉर्डर आहे आणि त्याच्यावर हे चंद्रकोर आणखी उठून दिसत आहेत. हा ब्लॅक नाहीये, लाईव्हला तुम्हाला ब्लॅकही वाटत असेल पण ब्ल्यू कलर आहे. सुंदर वाईन कलर, हा मस्तपैकी वाईन कलर हा बघा, आणि त्याला छान मोरपीसची बॉर्डर. प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. ह्या चंद्रकोरची प्राइस असणार आहे 1200 रुपये फ्री शिपिंग. 1200 वाल्या चंद्रकोरमध्ये बघा हा कलर किती वेगळा कलर आलाय बघा, टू टोन सारखा. पिस्ता पण नाहीये, पॅरेट ग्रीन पण नाहीये, अगदी वेगळा कलर पण सुंदर कलर आणि राणी बॉर्डर. हे बघा, Thank you. Price असणार आहे ₹1200, फ्री शिपिंग. हे बघा, चिंतामणी कलर, राणी बॉर्डर. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त ₹1200, फ्री शिपिंग. ऑल महाराष्ट्रात शिपिंग फ्री असणार आहे. महाराष्ट्राबाहेर शिपिंग चार्जेस ओनली ₹40 असणार आहेत. कलर इतके आहे त्याच्यात. Yellow colour, proper yellow colour आणि त्याला मोरपीसी बॉर्डर. प्रॉपर येल्लो कलरला मोरपीसी बॉर्डर. प्राइस असणार आहे ₹1200, फ्री शिपिंग. हे बघा, मस्त बॉटल ग्रीन कलर, छानपैकी बॉटल ग्रीन कलर हा बघा आणि छान रेड कॉम्बिनेशन आहे. बॉटल ग्रीन कलर, प्राइस असणार आहे ₹1200, फ्री शिपिंग.